नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channelवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण करायचं आहे क्रिस्पी पनीर बॉल्स. त्यासाठी लागणारं साहित्य पाहून घेऊया. सारणासाठी लागणार आहे ते पनीर लागणार आहे. पनीर आमटीची 1.25 वाटी पनीर आहे. हे खोबरंही तेवढंच आहे, 1.25 ते 1.5 वाटी खोबरं थोडं जास्त घेतलं आहे, ओलं खोबरं आहे. त्याला लागणारं अजून साहित्य आपण पाहून घेऊया. जिरं आहे, काजू तुकडा, बेदाणे, साजूक तूप, मिरचीचा खरडा, मिरची जिरा असा खरडा केला आहे, साखर आणि जिरं पावडर. आता या तुपामध्ये आपण जिरं घालायचं आहे आणि हे बाकी सर्व साहित्य घालून खोबरं आधी परतून घ्यायचं आहे आणि मग शेवट पनीर घालायचं आहे. हे झालं आपलं आतलं सारण. आता बाहेरील आवरण कसं करायचं आहे ते आपण बघूया. त्याचं साहित्य पहिले बघून घेऊया. आपण करत आहोत क्रिस्पी पनीर बॉल्स. त्यासाठी हे आवरण लागणार आहे बाहेरचं. आपण सारणाचं साहित्य पाहिलं आहे, आता बाहेरील आवरणाचं साहित्य पाहूया. कॉर्नफ्लॉवर घेतला आहे, शेवया घेतल्या आहेत, बटाटा हा उकडून मी किसून घेतला आहे. हे पहा, एवढ्या आकाराचे मी 8 बटाटे घेतलेले, 2 ठेवले आहेत, हे किसून तयार ठेवलं आहे. तेल घेतलं आहे हाताला लावण्यासाठी, मिरची खरडा घेतला आहे, जिरं पावडर, जिरं आणि मीठ. आता हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे बाहेरील आवरण जे आहे त्याच्यासाठी. आता आपण कढई तापायला ठेवूया आणि त्याच्यात आधी पहिले सारण करून घेऊया, कारण आपलं सारण गार झाल्याशिवाय आपल्याला पुढे काहीच करता येणार नाहीये. पहिलं सारण करूया आणि मग पुढची कृती करूया. आपण कढई तापायला ठेवली आहे, तूप घालून घेतलं आहे. 1 ते 2 चमचेच फक्त तूप घालायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपण जिरं घालून घेऊया. जिरं चांगला फुललं पाहिजे, म्हणजे मग आपल्याला त्या सारणाला छान चव येईल. जिरं मी दाखवताना तुम्हाला 2-3 चमचे दाखवलं आहे, पण तेवढं आता मी घातला नाही आहे. 1 चमचा मी जिरं घालून घेतला आहे. गॅस थोडासा मीडियम करते. गॅस मी लहान केला होता कारण आपली कढई तापलेली आहे. आता आपण त्याच्यात घालूया मिरची खरडा. मिरची, जिरं आणि मीठ असा हा खरडा आहे. आता ह्या जो आपण क्रिस्पी पनीर बॉल्स करतोय तो थोडासा गोड तिखट असा लागणार आहे. याच्यातच आपण काजू तुकडा घालून घेऊया, बेदाणे घालून घेऊया आणि आत्ता ह्याच्यात आपण ओलं खोबरं आधी घालायचं आहे आणि मग साखर घालायची. हे पहा, ओलं खोबरं घालून घेतलं आहे.
गॅस आता बारीक करायचा आहे, कारण आपलं ओलं खोबरं आहे, गॅस मोठा ठेवायचा नाही. आता बारीक गॅसवरच आपण हे सारण करून घेऊया. साखर घातल्यावर 1 मिनिट मोठा केला तरी चालतो, पण मग इथेच उभं राहावं लागतं. तसंही हे सारण करायला आपल्याला इथेच उभं राहायचं आहे आणि ढवळत राहायचं आहे. आता हा नारळ माझा फ्रीझरमधला आहे, त्यामुळे थोडेसे गठ्ठे आहेत, ते तुटले की मग आपण साखर घालूया. मिरचीचा खरडा घातल्यामुळे खाट आला आहे. हा बघा, नारळ परतून झाला आहे. नारळ पूर्णपणे परतायचा. त्याच्यात आधी आपण आता मीठ घालून घेऊया. आता आपण ही साखर घालून घेऊया. साखर आणि नारळ हे आतलं सारण तुमच्या अंदाजाने करायचं आहे. याला एक अजून 2 मिनटं द्या, हे परतून होऊ दे चांगलं, मग घालायचं आहे पनीर. हे पहा, आपली साखर आता ह्याच्यात विरघळली आहे. आपण ह्याच्यात आता पनीर घालूया आणि ह्याच्यात थोडासा हा किसलेला बटाटा घालणार आहे. हा पहा, अगदी थोडा घालायचा आहे त्याला बाइंडिंग येण्यासाठी, कारण आपल्याला ते बसवता आलं पाहिजे सारणामध्ये म्हणून. पनीर घातल्यावर जास्ती परतायचं नाही आहे, 1-2 मिनटं परतून गॅस बंद करायचा आहे. आपलं सारण आता तयार झालेलं आहे. मी साहित्यात कोथिंबीर दाखवली नाही आहे, पण मी ह्याच्यात आता कोथिंबीर घालून घेणार आहे. हे पहा, आपलं सारण तयार झालं आहे. आता मी गॅस बंद करत आहे आणि कोथिंबीर घालून घेणार आहे. साहित्यात कोथिंबीर दाखवायची राहिली होती. हे पहा, आता गॅस बंद केलेला आहे. आपलं सारण झालं असं वाटलं की जरा मोठा गॅस करायचा, 1 मिनिट नुसतं असं परतायचं मोठ्या गॅसवर. आता हे सारण थंड होऊ द्या, आपण हे काढून घेऊया गरम कढईतून. त्याच्यात पहा जिरं पावडर घालून घेतली आहे. कोथिंबीर आणि जिरं पावडर एकदम घातली तरी चालून जाईल.
आता हे जे सारण आपलं तयार झालं आहे ते आपण गार ताटलीत काढून घेऊया, पंख्याखाली ठेवूया आणि हे गार झाल्यावरच आपण बाहेरचं आवरण बनवायला घ्यायचं आहे. हे थंड होऊ द्या, कारण आत्ता जर हे थंड होईपर्यंत आपण हे बाहेरचं आवरण जर त्याचं बनवलं तर ते सैल होईल, मग आपल्याला क्रिस्पी पनीर बॉल्स करता येणार नाही. त्यासाठी आपण आता हे आधी पहिलं थंड करूया. आपण आज बनवत आहोत पनीर क्रिस्पी बॉल्स. त्यासाठी हे पहा, आपण सारण बनवून घेतलं, एकदम थंड झालं आहे. एवढा हात लागायला पाहिजे, कोमटसुद्धा नाही पाहिजे, हे एकदम थंड व्हायला पाहिजे. आता आपण ही कढई मोठी घेतली आहे, खोलगट भांडं घ्या, कुठलंही भांडं घ्या. आता ह्याच्यामध्ये आपण बाहेरील आवरण जसं करायचं आहे ते पाहूया. आता ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण बटाटा घालून घेऊया. बटाटा आपण किसून घेतला आहे, उकडून किसून घेतलेला आहे. आता ह्याच्यातच आपण मीठ घालून घेऊया. मीठ तुमच्या अंदाजाने घालायचं आहे, तुमच्या चवीनुसार. आपण जिरा पावडर घालून घेऊया आणि आपण जिराही घालणार आहोत थोडंसं, कारण बाहेरच्या आवरणाला काही चव नसते, ती चव आपण आणायची आहे. तर ह्याच्यात पण आपण मिरची खरडा घातला आहे. याच्यातही थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आणि हे कॉर्नफ्लॉवर आहे, हे आता आपण ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. आधी थोडंसंच घातलं आहे, हे बघा मी इथे बाजूला ठेवून दिलं आहे. आता हे आधी मिक्स करून घेते आहे मी. आपण जे सर्व साहित्य घातलं ते मिक्स करूया. त्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे, एक ध्यानात घ्या. तेल ठेवलेलं आहे, आपण तेल वापरू शकतो. आपण हे सर्व साहित्य एकत्र करून घेतलं आहे, पण त्याच्यात कॉर्नफ्लॉवर लागणार आहे, आपण थोडंसं अजून घालून घेऊया. आणि आता तेलाचा हात घेऊन हे छान मळून घ्यायचं आहे. बटाटा एकदम छान शिजवा, म्हणजे मग ह्याचं जे पारी बनवायची आपल्याला ती छान होईल. आपण हाताला आता तेल लावून घेऊया. हे पहा, थोडंसं तेल घेतलं आहे. आता हे तेल लावून आपण मळून घेऊया. एकदम सारखं एकजीव झालं पाहिजे. आणि अंदाजाने अजून कॉर्नफ्लॉवर हवं असेल तर घालायचं, पण कॉर्नफ्लॉवर पण जास्ती नका घालू, मग ते लूज लूज पडत जातं.
आपल्याला साधारण भिजवताना अंदाज येतो आपली पारी होईल का नाही. तेलाचा हात घेऊन याची पारी बनू शकते. हा पहा, गोळा तयार झालेला आहे. हे पहा, आपण हे अजून थोडंसं मळून घेऊया आणि मग बनवूया क्रिस्पी पनीर बॉल. हे पहा, मी इथे बनवून घेतले आहेत. आता मी तुम्हाला तुमच्यासमोर एक बनवून दाखवते, एक दोन. या शेवया आहेत, याच्यामध्ये असा आपण हा डीप करायचा आहे आणि हाताने थोडासा प्रेस करायचा आहे. हाताला तेल लावून घ्यायचं आहे. आणि इथे आपले हे हात खराब होतात, हे आपण नेहमी साफ करून घ्यायचे, म्हणजे आपलं हे जे आपण पनीरचे बॉल्स करतोय ते पटपट होते. ही पारी आहे, ही पातळ पाहिजे, एक ध्यान घ्या. हे पहा, ह्याच्यामध्ये आपण हे ठेवून घेतलं आहे सारण. सारण भरपूर घालायचं, कमी नाही घालायचं, म्हणजे त्याला चव लागली पाहिजे. आणि आता हे बंद करून घ्यायचं आहे. थोडंसं तांदूळाचं पीठ घेतलं तरी पण चालून जाईल. हे पहा, आता हे वळण्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर किंवा तांदूळाचं पीठ काही घेऊ शकता. फक्त आता हे पहा, इथे थोडंसं उघडं झालं, हे बंद मात्र करायचं आहे. आणि हा लाडवासारखं वळायचं नाही, मग ते सुटून जाईल. आपण हे असं करायचं, असं बनवायचं आहे. ते दाबायचं आपण थोडंसं, म्हणजे हा गोल होतो. तर तुम्ही लाडवासारखा हातात कराल तर ते सुटून जाईल, मग त्यातलं सारण पण बाहेर येईल. आता हे आपण या शेवया ज्या ठेवल्यात ह्याच्यामध्ये घालायचे. आता ह्याला एक आयडिया काय करायची असते, कॉर्नफ्लॉवरची स्लरी असते. कॉर्नफ्लॉवर घ्यायचं 1 चमचा 2 चमचे, त्याच्यात पाणी घालायचं आहे. पण तेवढं मी आत्ता केलं नाही आहे, मला हे जास्ती नको आहे, हे अगदी थोडंच चिटकलं तरी पण चालणार आहे शेवया. आता या शेवयाला चिकटण्यासाठी परत आपण असं करून घ्यायचं. हे पहा, अजून एक करून दाखवत आहे. हात मात्र स्वच्छ पाहिजे. बटाटा चिकट असतो त्यामुळे हाताला आपल्या चिकट आहे. पहा, तेल लावून घ्यायचं आहे. याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता हा जो गोळा आहे हा इथे मात्र घट्ट बनवून घ्यायचा आपण. हा लूज ठेवला तर तुमचा जे आपण आता त्याच्यात पनीर भरल्यावर बंद करणार ते बंद होणार नाही. ही पारी पातळ घ्यायची करायची, एवढं ध्यानात ठेवा. आता चिटकू नये म्हणून हे पहा तांदूळाचं पीठ आपण असं लावून घ्यायचं आहे. ही पलटी करायची. हे पहा, ह्याच्यात आपण हे पनीरचं सारण जे बनवलं ते घालून घेऊया आणि आता हे बंद करायचं. हे हलक्या हाताने बंद करायचं. ह्याला जास्ती तुम्ही जोर लावला तर ते फुटून जाईल. आणि आता गोल करण्यासाठी पहा हे असं करायचं. हे असं नाही करायचं, असं केलं तर ते फुटून जाईल. हे पहा, आता आपण जे आवरण केलं आहे हे बाहेरचं, तेव्हा अशी कढई स्वच्छ, जे काय भांडं घ्याल ते स्वच्छ पाहिजे. आता हे असं कोरडं झालं पाहिजे. हे पहा, आता हे कोरडं का झालं आहे तर बटाटे पाण्यात नाही शिजवायचे, कुकरमध्ये पाणी घालायचे आणि डब्यात धुवून बटाटे ठेवायचे आणि शिजवायचे. आता मी हे राहिलेल्या पिठाचे करून घेत आहे आणि मग आपण तेल तापायला ठेवूया आणि तळून घेऊया. आपलं तेल तापलेलं आहे. मी 2-3 तळून घेतले आहे. आता तुमच्यासमोर परत तळून घेत आहे. तर तळाला टाकतो तेव्हा परत हाताने त्या व्यवस्थित करायचे आणि मग टाकायचे. तर गॅस ठेवायचा आहे मीडियम, फुल ठेवायचा नाही गॅस. तर ह्यांना हात लावायचा नाही, आधी यांना सेट होऊ द्या, मग आपण पलटी करूया. ते पहा, आपले आता हे जे टाकलेले आहे पनीर क्रिस्पी बॉल ते आता झालेले आहेत. आपण हे आता काढून घेऊया आणि राहिलेले बाकीचे तळून घेऊया.
हे पहा, या रंगावर तळायचे. आता हे आपण काढून घेऊया. आता हे काढताना गॅस कमी करायचा आहे, मग परत थोडासा वाढवायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे बनले आपले क्रिस्पी पनीर बॉल्स. एकदम झकास झाले आहेत. मी खाऊन पाहिले आहेत, चव पाहिले आहे, एकदम छान झाले आहेत. हिरवी चटणी केली आहे, त्याच्यासोबत खाऊ शकता. हे पहा, तुम्हाला दाखवायला हा एक फोडून ठेवला आहे. एकदम झकास झाला आहे. हे आतलं सारण आहे, हे छानपैकी तळलं गेलं पाहिजे आणि ही जी पारी आहे ही पण तळली गेली पाहिजे, म्हणून आपण तळताना गॅस मीडियम ठेवायचा आहे, हे ध्यान द्या. आता अवश्य एकदा तरी हे असे करून पहा. पनीरचे आहेत त्यामुळे पनीर जास्ती घ्यायचं आहे. शेवया बाहेरून आपण त्याला लावलेल्या आहेत. जर शेवया नको असतील तर हे पहा, तुम्ही असं नुसतं पण तळू शकता. ह्याला मी शेवया लावलेल्या नाही आहेत, ह्या बाजूच्या लागलेल्या आहेत. आणि तुम्हाला जर असे गोल बनवायला जमत नसतील तर असे रोल करा. रोल एकदम झटाझट पटपट तयार होतात. हे पहा, रोल एकदम झकास तयार होतात, पटपट तयार होतात. जर तुम्हाला असे गोल करायला जमले नाही तर तुम्ही असे रोल करू शकता. मग त्याला नाव द्या पनीर रोल. ही जर का डिश तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे. आता लवकर स्वरा खायची वाट बघत आहे, त्यामुळे मला तिला हे द्यायचं आहे.